कुणाचे मांजर आहे हो? रस्त्यावर पडली, बघू तिला उचलून बाजूला घेऊत. मेलेला जीव आहे. माधव आहेत का घरी? एखादी कोणी द्या बरं. मुक
तर म्हणलं रेंगाच्या होत.
ना
सेवाच आहे दिसलं. सेवाच आहे. नाव त्याला कळत नाही.
सेवाच. <laughs>
सेवाच आहे दिसलं सेवा.
धन्यवाद हा. हे बघा, रस्त्यावर अशा जर काही मांजर मेलंय, मांजर मेलं किंवा कुत्रं मेलं रस्त्यावर तर आपण तसं ठेवतो, कारण रस्त्यावर मेलेलं असतं. पण ह्याच्यामुळं काय होतं, अं, दुर्गंधी पसरते आणि रोग रोग होतात. त्याच्यामुळे एखाद्या जीवाचा अंत झालेला असला, त्याचं खरं तर त्याचा अंत्यसंस्कार व्हायला पाहिजेत, पण अं, हे रस्त्यावर पडले म्हणून आपण कोणीच काही करीत नाहीत. रात्रीपासून हे मांजर असंच पडलेलं आहे. चला, रामकृष्ण हरी. आणि हे आपण आता उचलून याचा नीट अंत्यसंस्कार करणार आहोत. बघा, माणसाला पुण्य करायचं संधी भरपूर भेटतात, पण त्या संधी ओळखता आलं पाहिजे. त्या माध्यमातून आपल्याला पुण्य पण मिळेल आणि आपली रोगराई पण नष्ट होईल. हेच आपल्या भगवंतांना ज्ञानोबाराय तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, नगर नारायण महाराजांनी हेच सांगितलेलं आहे. रामकृष्ण. तर मेलेल्या जीवाला योग्य अंत्यसंस्कार भेटलेच पाहिजेत. एक खड्डा घेतोय मी, बघा याच्यावर श्रीराम. माणूस जर असाच पडला तर आपण ठेवतो ना का, हा विचार करायचा आहे. रामकृष्ण हरी.